नमस्कार मित्रांनो. पाल संकटात सापडली की आपली शेपटी तोडून पळू शकते. अनेकदा पाल आपली शेपटी तोडल्यामुळेच जिवंत राहू शकते, कारण शत्रू शेपटाच्या मागे लागतो आणि पाल पळून जाते. पण उंदराचं तसं नाही. उंदीर आपली शेपटी तोडून पळू शकत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात जो चिखल झालेला आहे, या चिखलामध्ये उद्धव ठाकरे आणि अजितदादा हे दोन नेते आहेत जे खऱ्या अर्थाने दलदलीत अडकलेले आहेत. आज त्याच्यापैकी उद्धव ठाकरेंची आपण चर्चा करणार आहोत, कारण गेल्या काही दिवसापासून काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते आणि उबाठा गटाचे नेते संजय राऊत मुख्यतः यांच्यामध्ये एक प्रकारचं वाकयुद्ध चाललेलं दिसून येतं. याच्यामध्ये आम्ही म्हणजे उबाठा गटाने कशा प्रकारे काँग्रेसला त्यांच्या पडत्या काळात हात दिला हे काँग्रेस हे आता विसरू शकत नाही. काँग्रेसनेही सातत्याने उबाठा गटाला बोचतील अशी वक्तव्य करणं सुरू ठेवलेलं आहे. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा. अजून निवडणुका घोषित व्हायला किमान 2 आठवड्याचा अवधी आहे, कदाचित 3 आठवड्याचा, म्हणजे नवरात्रीच्या अखेरीस किंवा दसऱ्यानंतर महाराष्ट्रात निवडणुका घोषित होईल अशी शक्यता आहे. आणि त्यामुळे आत्तापासनं कोण जिंकणार कोण राहणार याच्या चर्चेत जरी अर्थ नसला तरी देखील वेगवेगळ्या युती आणि आघाडीमध्ये, तिसऱ्या आघाडीमध्ये आत्तापासनं शड्डू ठोकणं सुरू झालेलं आहे. आता यामध्ये उबाठा गटाची अडचण काय आहे ते लक्षात घ्या. अनेक अडचणी आहेत, एकच नाही आहे. पहिली अडचण त्यांची अशी आहे की त्यांना सांगता येत नाही आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी त्यांना काही देणं घेणं नाही आहे. उबाठा सेनेला फक्त मुंबई महानगरपालिका हवी आहे, कारण ते त्यांच्या सत्तेचा आणि राजकारणात राहण्याचा एक शाश्वत सोर्स आहे, स्रोत आहे. मुंबई महापालिका हातातनं गेली की उबाठा सेना जी काही शिल्लक राहिलेली आहे ती संपली. पण महापालिकेच्या निवडणुका कधी होणार आहेत माहिती नाही, कारण प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आहे. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा इतक्या सहजासहजी सुटणार नाही आहे आणि त्यामुळे कोणी सांगू शकत नाही की चला विधानसभेच्या बरोबरच महापालिकेच्या निवडणुका होतील किंवा विधानसभेनंतर 6 महिन्यात वर्षभरात निवडणुका होतील, कोणी सांगू शकत नाही. फक्त सर्वोच्च न्यायालय सांगू शकतं आणि सर्वोच्च न्यायालय आपापल्या आपल्या गतीने काम करत आहे. मग जर मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवायची तर नगर विकास खातं पाहिजे, पण सहसा नगर विकास खातं हे मुख्यमंत्र्यांकडे असतं.
उद्धव ठाकरेंकडे नव्हतं, पण देवेंद्र फडणवीसांकडे होतं, एकनाथ शिंदेकडे आहे आणि त्याच्या आधी जवळपास सगळ्या मुख्यमंत्र्यांकडे नगरविकास खातं हे कायम असतं. आणि म्हणून उबाठा गटाला मुख्यमंत्रीपद हवं आहे. ठीक आहे, मुख्यमंत्रीपदाचा विषय दूर ठेवा, कारण काँग्रेस काही त्यांना मुख्यमंत्रीपद ताटात वाढून देणार नाही आहे. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हे काँग्रेसचा फॉर्म्युला आहे, कारण काँग्रेसला आत्मविश्वास आहे की आपल्याला उबाठा गटापेक्षा जास्त जागा मिळतील. आणि जर लढण्याआधीच मुख्यमंत्रीपद सोडलं तर मग पदरी काय मिळालं, हा विचार काँग्रेसचे नेते करतायत. दुसरी गोष्ट, काँग्रेसलाही मुख्यमंत्रीपद किंवा नगरविकास मंत्रीपद हवंय, कारण काँग्रेस 2029चा विचार करते आणि जर भाजपाला राष्ट्रीय पातळीवर आव्हान द्यायचं असेल तर महाराष्ट्रासारख्या पैशाच्या थैल्या पाठवणाऱ्या राज्यात मुख्यमंत्रीपद असणं, नगरविकास मंत्रीपद असणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे काँग्रेसला ते सोडायचं नाही. काँग्रेसला पूर्णपणे जाणीव आहे की एकदा त्यांचा धक्का स्टार्ट गाडी सुरू झाली की आता ती गाडी काही थांबणार नाही लगेच. पण उबाठा गटाचं तसं नाही आणि त्यामुळे काँग्रेस निवांत आहे. तिसरा मुद्दा याच्यामध्ये आहे आणि तो देखील महत्त्वाचा आहे उबाठा गटाच्या बाबतीत. आतापर्यंत राजकारणात साधारणतः कोणत्या तरी विचारधारेच्या आधारावर युती आघाडी होत होती. अनेकदा विचारधारेच्या पलीकडे जाऊन ती गरज म्हणून युती आघाडी होत होती. पण ही जेव्हा विचारधारेच्या बाहेरची युती किंवा आघाडी होते तेव्हा त्याच्यासाठी तगडं कारण असं असतं की समजा एखादा पक्ष आपली वोट बँक सोबत घेऊन फिरत असता तर मग अन्य पक्ष त्याच्याशी युती किंवा आघाडी तोडून सरकार करू शकतो. नितीश कुमार विरोधात असताना भाजपाला, मोदींना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वाटेल ते बोलत होते, पण तरी देखील भाजपाने एकदा नव्हे दोनदा कदाचित तीनदा त्यांच्याशी युती केली. याचं कारण नितीश कुमार यांच्याकडे त्यांची हक्काची वोट बँक आहे. महादलित, अतिपिछडे, मुस्लिम मतं नितीश कुमार यांच्या सोबत येतात. आता त्यांचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला लागला, पण तरी देखील त्यांच्यापाशी त्यांचा मतदार आहे, महिला, आणि त्यामुळे नितीश कुमार काही जरी बोलले तरी भाजपाने वेळोवेळी त्यांची साथ दिलेली आहे, सोबत घेतलेली आहे. पण उबाठा गटाचं तसं नाही आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांना चांगलं यश मिळालं असलं, काँग्रेसच्या खालोखाल भाजपासोबत 9 जागा मिळवून दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष जरी आला असला तरी उबाठा गटाचा हक्काचा मतदार, कोकणातला मतदार, मराठी मतदार आणि हिंदू मतदार त्यांना सोडून गेलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. उबाठा गटाला जे यश मिळालंय, खास करून मुंबईतल्या ज्या 3 जागा आहेत त्या मुख्यतः मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणाने मिळालेल्या आहेत आणि ही मुस्लिम मतं उबाठा गटाची नाही, ती काँग्रेसची मतं आहेत जी उबाठा गटाला गेलेत.
आणि त्यामुळे उबाठा गटाला यश तर मिळालं आहे, पण हक्काचा मतदार गेला आहे. काँग्रेसला हे माहिती आहे आणि त्यामुळे काँग्रेस उबाठा गटाला या मुद्द्यावरनं अडवून धरत आहे. उबाठा गटाची शेपटी काँग्रेसच्या हातात आहे. त्यांना माहिती आहे की उंदीर आपली शेपटी तोडून पळून जाऊ शकत नाही. म्हणजे जरी संजय राऊत काही बोलले, सुषमा अंधारे काही बोलल्या, उद्धव ठाकरेंनी, आता चर्चा आहे उद्धव ठाकरेंनी म्हणे भाषणात माझ्या तमाम हिंदू बंधूनो, भगिनींनो, मातांनो अशी सुरुवात केली. हे महाविकास आघाडी आल्यापासून माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, माझ्या तमाम बांधवांनो, भगिनींनो, मातांनो अशी सुरुवात होत होती. आता त्यांना हिंदूंची आठवण झालेली आहे. पण एवढ्यानी उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व सिद्ध होत नाही. सातत्याने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे ज्या प्रकारची विधानं करतात, वक्फ बोर्डाला त्यांचा विरोध आहे. बांगलादेशी हिंदूंबद्दल आदित्य ठाकरेंचं ट्विट आपल्या लक्षात असेल, पूर्णतः लांगुल चालन करणारं ट्विट आहे. अन्य मुद्द्यांवरही, काश्मीर असेल किंवा अन्य मुद्द्यांवरही असेल, उबाठा गटाचं मत बघितलं तर दिसतंय की त्यांनी हिंदुत्वाचं राजकारण सोडून आता बराच अवधी लोटलेला आहे आणि त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते येऊ शकत नाहीत. चौथा मुद्दा आहे की त्यांना पर्याय नाही, कारण भाजपामध्ये नितेश राणेंचं वजन सातत्याने वाढत आहे. जोपर्यंत भाजप राणे परिवाराला दूर करत नाही तोपर्यंत त्यांना भाजपाच्या दरवाजाकडे बघता पण येणार नाही आणि जरी त्यांनी बघितलं तरी भाजपा दरवाजा किलकिलाही करणार नाही, कारण भाजपालाही माहिती आहे की उबाठा गटाकडे त्यांची हक्काची मतं नाही आहेत. जर उबाठा गट आणि शिंदेंची शिवसेना एकत्र आले तर मग भाजपा कदाचित विचार करू शकेल, पण अन्यथा एक ॲडिशनल पक्ष म्हणून भाजपा उबाठा गटाचा विचार करू शकत नाही. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये वैर एवढं टोकाला पोचलेलं आहे. एक वेळ भाजपचे कार्यकर्ते शरद पवारांचा कमी द्वेष करतात, दुस्वास करतात, काँग्रेसचा तर खूपच कमी दुस्वास करतात, तेवढा दुस्वास ते उबाठा गटाचा उद्धव ठाकरे यांचा करतात आणि त्यामुळे भाजपाला उबाठासोबत जाणं विचारही केला जाणार नाही. आणि त्यामुळे उबाठा गटाकडनं असे काही सिग्नल दिल्याची चर्चा असली किंवा काही जणांना वाटत असेल की मोदींनी उबाठा गटावर आणि शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या टीका केली नसली आणि याचाच अर्थ काहीतरी ही भविष्यातल्या समीकरणांची नांदी आहे, पण मला तसं वाटत नाही. आत्ता जे चालू आहे ते उबाठा गट आणि काँग्रेस यांच्यातली रस्सीखेच चालू आहे. खरं तर या दोघांमध्ये नैसर्गिक प्रेमसंबंध होऊ शकतात, कारण काँग्रेसची मतं उबाठा गटाला मिळाल्यावर, काँग्रेसची मुस्लिम मतं उबाठा गटाला मिळाल्यावर त्यांचा फायदा होऊ शकतो आणि उबाठा गटाची मतं काँग्रेसला विदर्भात, मराठवाड्यात मिळाल्यावर जो काँग्रेस भाजपापेक्षा थोडासा मागे होता तो थोडासा पुढे जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे खरं ही युती जास्त नैसर्गिक आहे. पण ही युती व्हायची तर मुख्यमंत्री पदाबाबत, मुंबई महानगरपालिकेबाबत समझोता व्हायला पाहिजे, तो अवघड आहे. आणि ही जर युती झाली तर मग शरद पवारांचं काय?
म्हणजे कॉम्प्रोमाइज करायचा तर तो शरद पवारांनी करायचा का, हा त्यातला प्रश्न येतो, कारण कोणाला तरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल. आणि इथे खरी समस्या आहे, कारण उबाठा गटाचे सरसेनापती आहेत ते सिल्वर ओकचे भालदार चोपदार आहे आणि त्यामुळे काँग्रेस आणि उबाठा सेनेच्यात प्रेमसंबंध निर्माण होतील अशी कोणतीही गोष्ट ते करणार नाहीत. त्यांचा कल सिल्वर ओककडे आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर असं दिसतंय की उबाठा गटाकडनं खडखडाट केला जात असला, थयथयाट केला जात असला तरी त्यांची शेपटी काँग्रेसच्या हातात आहे. काँग्रेसला याची जाणीव आहे आणि काँग्रेसकडे बार्गेनिंग पॉवर आहे. काँग्रेस सांगू शकतं, ठीक आहे, आणखीन एकदा हरलो तर आम्ही 5 वर्ष आणखीन विरोधात बसू. राहुल गांधी विरोधी पक्षनेते झालेच आहेत. काँग्रेस भाजपासमोर आव्हान द्यायचा प्रयत्न करतात, हरलो तर पुन्हा 5 वर्ष विरोधात बसू, आम्हाला काही फरक पडत नाही. पण उबाठा गट आणि शरदचंद्र पवार गट 5 वर्ष आणखीन विरोधात राहून जगू शकत नाही, तगू शकत नाही. आणि त्यामुळे काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर, वाटाघाटी करण्याची क्षमता जास्त आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सत्तेचं राजकारण चालू आहे. निवडणुकांच्या आधी कोणाला कोणत्या जागा मिळवायच्या, कोणाला किती जागा मिळवायच्या. उबाठा गटाला मुंबईतल्या जास्तीत जास्त, म्हणजे पहिला मुद्दा मुख्यमंत्री पदाचा आणि मुंबई महानगरपालिकेचा आहे आणि दुसरा मुद्दा आहे की जर मुख्यमंत्री पदावर कॉम्प्रोमाइज केलं तर जास्तीत जास्त जागा निवडून आणणं आवश्यक आहे आणि जास्ती जागा लढवायला, जिंकायला उबाठा गटाला खूपच जास्त जागा लढाव्या लागतील, कारण त्यांचा स्ट्राईक रेट थ्रू आउट गेली 25 वर्षाचा रेकॉर्ड बघा, शिवसेनेचा आणि त्याच्यातल्या त्याच उबाठा गटाचा स्ट्राईक रेट सगळ्यात कमी. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकीत 50 जागा मिळवायला त्यांना 130 ते 150 जागा लढवाव्या लागतील तर 50 जागा मिळतील. पण एवढ्या जागा उबाठा गटाने लढल्या तर काँग्रेसचं काय? आणि त्यामुळे काँग्रेस देखील या प्रश्नावर संघर्ष करण्याच्या तयारीत आहे. आणखीन 2 ते 3 आठवड्याचा अवधी आहे, याच्यात हा संघर्ष आणखीन टोकाला जाईल, त्याच्यात नवीन समीकरणं तयार होतील. ही नवीन समीकरणं निवडणुकीपुरतीच असतील, निवडणुकीनंतर निकालानंतर आणखीन नवीन समीकरणं तयार होतील असं आत्ता वाटतंय. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, उबाठा गटाला वाटत होतं की लोकसभेच्या आपल्या दैदिप्यमान विजयानंतर, म्हणजे आपल्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या विजयानंतर आपल्या नेतृत्वाला विधानसभेत कोणी आव्हान देऊ शकणार नाही. पण राजकारणात असं केलेले उपकार कोणी लक्षात ठेवत नाही. राजकारणात आज आणि उद्या याला जास्त महत्त्व असतं, कालचा काल संपतो. आणि त्यामुळे काँग्रेस उबाठा गटाला कशा प्रकारे खेळवतंय, झुंजवतंय आणि मग त्याला तडजोड करायला भाग पडतंय, त्याच्यावर महाराष्ट्राच्या राजकारणातला पुढचा अध्याय अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.